नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की लाडकी बहीण योजनेचे जे फॉर्म आपण भरलेले होते, हे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म आपले अप्रूव्ह झाले किंवा नाही, आपण मोबाईलच्या ॲपच्या माध्यमातून आपण या ठिकाणी बघणार आहोत की आपले जे फॉर्म आपण भरलेले होते ते अप्रूव्ह झाले किंवा नाही. तर या ठिकाणी तुम्हाला नारी शक्ती दूत ॲप जे आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. ॲप ओपन झाल्यानंतर या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचं आहे मोबाईल नंबर टाकून. त्यानंतर OTP येणार आहे, तो OTP आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. व्हेरीफाय बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस येईल. या ठिकाणी आपल्याला तीन ऑप्शन दिसतील, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या ठिकाणी आपल्याला खाली आल्यानंतर यापूर्वी केलेले अर्ज म्हणून एक ऑप्शन असेल, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे अप्रूव्ड, तर या ठिकाणी तुमचं अप्रूव्डचा मेसेज आलेला असेल तर या ठिकाणी तुमचा जो अर्ज आहे सक्सेसफुल झालेला आहे. या ठिकाणी तुम्हाला पेंडिंग दिसत असेल तर या ठिकाणी तुम्हाला थोडा वेळ लागू शकतो आणि.